जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज हैदराबादला कुतुबशहाला भेटायला गेले, त्यावेळी कुतुबशहाने महाराजांना विचारलं, शिवाजी महाराज, तुमच्या सैन्यात हत्ती किती आहेत? छत्रपती शिवाजी महाराजांनी हसत उत्तर दिलं, माझ्या सैन्यातील प्रत्येक मावळा हा हत्ती आहे. मग त्या कुतुबशहाने छत्रपती शिवाजी महाराजांना विचारलं, मग लावता का तुमच्या सैन्यातील हत्तीची माझ्या सैन्यातील खऱ्याखुऱ्या हत्तीशी लढत? शिवाजी महाराज म्हणले, निवडा एखादा मावळा तुम्हीच. मग त्याने एक मावळा निवडला. तो मावळा हत्तीसोबत लढाई करू लागला. लढाई काय, कुस्तीच करू लागला. त्या कुस्तीमध्ये जवळजवळ 2 तास महाराजांच्या मावळ्याने त्या हत्तीला झुंज दिली आणि शेवटी त्या हत्तीची सोंडच तोडली. तो मावळा होता येसाजी कंक, कुतुबशहाच्या हत्तीला गारद करणारा छत्रपती शिवाजीरायांचा मावळा येसाजी कंक. नमस्कार, मी Abhijeet नानासाहेब देशमुख, आपल्या सर्वांचं माझ्या Abhijeet बोलतो या चॅनलवरती स्वागत. तर आज आपण येसाजी कंक यांच्याबद्दल माहिती घेऊया. येसाजी कंक यांचा जन्म स्वराज्याची पहिली राजधानी असणाऱ्या राजगडजवळील भुतोंडे या गावी झाला. लहानपणापासूनच छत्रपती शिवाजी महाराजांसोबत राहिलेले, म्हणजे अगदी सांगायचंच म्हणलं तर महाराजांसोबतच युद्धकला शिकलेले, तसेच महाराजांसोबत सर्व लढायांमध्ये असणारे असे येसाजी कंक. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली त्यावेळी देखील येसाजी कंक महाराजांसोबत होते. छत्रपती शिवाजी महाराजांसोबतच येसाजी कंकांनी देखील सर्व युद्धकला पारंगत केल्या. महाराजांनी येसाजी कंकांची कामगिरी पाहून तसेच त्यांची चालाक्ष बुद्धी पाहून त्यांना पायदळ प्रमुख केलं. ज्यावेळी अफजल्याचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी केला ना, त्यावेळी देखील येसाजी कंक महाराजांसोबत उपस्थित होते. महाराजांसोबत जे 10 जण बॉडीगार्ड म्हणून गेले होते ना, त्या बॉडीगार्डांचे प्रमुख येसाजी कंकच होते. अफजल्याचा वध तर महाराजांनी केलाच, त्यानंतर त्याच्या सैन्याचा फाडशा पाडला तो येसाजी कंकांच्या नेतृत्वातील पायदळानेच. प्रत्येक सैनिकाने त्यावेळेस 400-400 शत्रू कापले. होय, 400 शत्रूंचं मुंडकं कापलं प्रत्येक सैनिकाने त्यावेळेस. उंबरखिंडीत ज्यावेळेस महाराजांनी त्या कारतलब खानाला मारलं ना, त्यावेळी देखील येसाजी कंक महाराजांसोबत होते. येसाजी कंकांनीच कारतलबाचा जीव नको नकोसा करून सोडला होता. कारतलब खानानंतर महाराजांनी शाहिस्त्यावरती हमला केला. शाहिस्त्यावरती हमला केला त्यावेळी देखील येसाजी कंक महाराजांसोबत होते. आणि त्या दिवशी येसाजी कंकांनी अशा पद्धतीने लांडगेतोड केली की शत्रूचा नायनाटच करून सोडला. शाहिस्त्याचे सर्व सैनिक येसाजी कंकांनी मारले. शूर मावळे होते येसाजी कंक.
म्हणजे सांगायचंच झालं तर सुरतेची लूट असो की शाहिस्त्याची बोटं कापणं असो किंवा कारतलब खानाला उंबरखिंडीत मारणं असो, सर्व लढायांमध्ये येसाजी कंक महाराजांसोबतच होते. महाराजांची सावली म्हणायचे येसाजी कंकांना. ज्यासाठी तानाजी मालुसरेंसारख्या मावळ्याने आपलं रक्त वाहिलं त्या स्वराज्याची निर्मिती झाली. छत्रपती शिवाजी महाराज हे स्वराज्याचे छत्रपती झाले. होय, महाराजांना छत्रपती होताना येसाजी कंकांनी पाहिलं आणि छत्रपती झाल्यानंतर जणू काय येसाजींना हूर चढला होता. येसाजी झपाट्याने काम करू लागले, स्वराज्य वाढीसाठी प्रयत्न करू लागले. येसाजींनी त्यावेळेस गोव्याचा पोंडा किल्ला देखील ताब्यात घेतला. पोंडा किल्ला काबीज करताना त्यांनी हजारो पोर्तुगीज कापले आणि स्वराज्याची सीमा गोव्यापर्यंत वाढवली. 1680ला छत्रपती शिवाजी महाराजांनंतर येसाजी कंकांनी शंभूराजांसोबत काम करायला सुरुवात केली. पण स्वतःचं वाढतं वय लक्षात घेता त्यांनी स्वतःच शंभूराजांना सांगून पिलाजीराव गोळे यांची पायदळ प्रमुखपदी निवड करून घेतली. त्यानंतर 1683मध्ये जेव्हा पोर्तुगीजांनी परत एकदा गोव्याच्या पोंडा किल्ल्यावरती हमला केला ना, तेव्हा देखील येसाजींनी तो किल्ला 2 वर्ष लढवत ठेवला आणि पोर्तुगीजांचा पराभव केला. पण त्याच काळात त्यांनी त्यांचा मुलगा कृष्णाजी हा त्या युद्धात गमावला. स्वतःचा मुलगा गमावला स्वराज्यासाठी. काहीही करायला तयार होते हो मावळे, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी किंवा स्वराज्यासाठी. स्वराज्याची सीमा वाढवताना गोवा प्रांत काबीज करण्यासाठी शंभूराजांना येसाजी कंकांनी सर्वात जास्त मदत केली. म्हणूनच गोवा प्रांत सुभेदार ही पदवी किंवा नेमणूक शंभूराजांनी येसाजी कंकांची केली. सर्वात शेवटी रायगडाच्या तटसरनोबतपदी देखील येसाजी कंकच होते. ज्यावेळेस रायगडावरती हमला झाला ना शंभूराजांच्या मृत्यूनंतर, त्यावेळी येसाजी कंकांनीच रायगड लढवून ठेवला. येसाजी कंकांनी एक हाती रायगड लढवला. शंभूराजांच्या बलिदानानंतर राजारामांचा राज्याभिषेक झाला. तो राज्याभिषेक देखील येसाजी कंकांनी आपल्या डोळ्यांनी पाहिला. खरंच किती भाग्यवान होते येसाजी कंक. स्वराज्याचे पहिले तिन्ही छत्रपती, त्यांचा राज्याभिषेक त्यांनी पाहिला होता. भाग्य घेऊन आले होते येसाजी कंक, पण ते भाग्य त्यांनी वापरलं स्वराज्यासाठीच. राजाराम राजे राजा असताना देखील त्यांनी रायगड किल्ला लढवत ठेवला.
आणि महाराणी येसुबाई आणि संभाजी पुत्र शाहू यांची तिथून सुटका होण्यास देखील मदत केली. 1690 नंतर मात्र येसाजींचा कुठे उल्लेख आढळत नाही. परंतु सर्वजण असं म्हणतात की गनिमी काव्याने, ज्याचा की शोध येसाजींनीच लावला असंही काही जणांचं म्हणणं आहे, गनिमी काव्यानेच येसाजी कंकांनी स्वराज्याचे रक्षण केले आणि शेवट हा स्वराज्यासाठीच झाला असंही म्हणलं जातं. त्याच येसाजी कंकांच्या भुतोंडे ह्या गावाजवळील भाटघर धरणाचं नाव आज त्यांच्याच नावाने ठेवलेलं आहे. तर अशा ह्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या सावलीला, छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, संभाजी महाराजांसाठी, राजाराम महाराजांसाठी लढत राहणाऱ्या या शूरवीर मावळ्याला माझा मानाचा मुजरा.